संजय दादा.
मम्मी.
ओके ओके हा हा कुत्रा.
चमचा. कुतडा कुतडा नाही.
हम्म, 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 धनुष्य.
धनुष्य.
Yes, very good.
वाटा.
तलवार. हम्म, छान. हम्म, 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 बाण. हे आहे बाण.
बाण.
बोला, लाईक करा.
बाण बाण बाण.
कार.
कार.
हं, मोर, कुत्रा, धनुष्य, बाण, तलवार, कार. ह्याच्यामध्ये हे एक्स्ट्रा आहे.
हम्म.
ह्याला गोल करायचं, असं इथं लिहायचं असतंय.
हम्म.
तलवार, धनुष्य, थांब रे, कुत्रा, चमचा, द्राक्षे, टोमॅटो, मोर, टोमॅटो. हे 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 ही हा हा इथं. हम्म, गाजर. गाजर कुठं आहे? दाखव मला गाजर.
गाजर.
हॅलो, नमस्कार.
गाजर.
नमस्कार एम एच तेरा.
Mummy, mummy.
Hello. हा, व्हेरी गुड. पपई, पपई, पपई कुठं आहे?
पपई.
हा, मस्त, व्हेरी गुड. कबूतर कुठं आहे? कबूतर. <laughs> ससा. हा, व्हेरी गुड. जीप, जीप कुठं आहे? जीप, जीप, जीप. हा, व्हेरी गुड. पुजारी अक्का बोला. एम एच तेरा लाईक करा फटाफट सर्वांनी. हम्म, मांजर. हम्म, व्हेरी गुड. फळा, फळा कुठं आहे? फळा लिहायचं, फळा. हा, व्हेरी गुड. ऋषी कुठं आहे? ऋषी, ऋषी. चहा पाणी झालं का? नाही अजून, चहा पाणी बाकी आहे.
ऋषी.
हा, व्हेरी गुड. ओढा, ओढा, ओढा. हा, व्हेरी गुड. हुशार.
हे हे.
ह्याच्यामध्ये थांब. ह्याच्यामध्ये हे बघून घ्यायचं आहे, चित्र काय आहे इथं लिहायचं. हे हे काय आहे इथं लिहायचं.
ये हे one.
बर, हा, लाईक करा सर्वांनी. नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
वन, टू, थ्री.
हम्म. तसं नाही लिहायचं. चष्मा, इथं चष्मा लिहायचं असतंय. आणि कढई, कढई, घड्याळ, घड्याळ, लिंबू, लिंबू, अं, बाळ, आई. हा, बाळ, आई इथं लिहायचं. सगळे व्हिडिओ एक नंबर आहेत. धन्यवाद. एम एस तेरा चेकआउट केला का व्हिडिओ? थांबा एक मिनिट. पहिला कलसली ना ग. धन्यवाद. लाईक करा फटाफट, खा कमेंट करा. खाली उतरा बरं. हम्म, अ.
अ.
अननस.
ननस.
अ.
अ.
अननस.
अननस.
लाईक करा फटाफट. आ.
आ.
आई.
आई.
आ.
आ.
आई.
आई.
ई.
ई.
इमारत.
इमारत.
कमेंट करा. धनगर कन्या शोधतात बर का? <laughs> धनगर कन्या शोभतात बर का?
रंग रंग
शोभ शोभतात का?
सी
बर बर, धन्यवाद. सगळे व्हिडिओ चेकआउट केलं हो का? धन्यवाद. ई इडलिंबू.
ई ई लिंबू.
उ उखळ.
उ उकळ.
उ ऊस.
उ ऊस.
री ऋषी.
ई सी
इकडं बघ ऋषी.
सी.
एवढा उशीर बसून हो ना, असतंय कधी कधी लाईव्ह दोन ते तीन तास होतं माझं. ए एडका.
ये यडका.
ऐ iron.
I I
like करा फटाफट. किती छान शिकवतात. <laughs> ओ ओजेवाला.
ओ ओ जेलावाला.
औ औ औषध.
औ औ औषध.
अ अंगठी.
अ अंगठी.
धन्यवाद. किती छान शिकवतात. धन्यवाद. जानू राहते का तुम्हाला सोडून गावी? हो. येडका. <laughs> क कमळ.
क कमळ.
राहते ना, मला सोडून राहते ती. लाईक करा फटाफट. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सुपर चॅट करा. ख खटारा.
ख खटारा.
ग ग ग ग हित्ता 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 ग ग गरुड.
ग ग ग गरुड.
येडका. <laughs> लाईक करा सर्वांनी. ग घर.
ग.